शहरातील दाटीवाटीच्या महाल परिसरामध्ये झेंडा चौकाजवळ कार चालक तरुणानं तिघांना उडवलं. गंभीर बाब म्हणजे कार चालक आणि गाडीत बसलेले त्याचे इतर दोन सहकारी मद्यधुंद अवस्थेत होते. तसंच गाडीमध्ये दारूच्या बाटल्याही सापडलेल्या आहेत. कार चालकानं आई वडील त्यांच्यासह अवघ्या तीन महिन्यांच्या चिमुकल्याला सुद्धा उडवलं असून त्या बाळा बाळाची प्रकृती गंभीर आहे. ही दृश्य आपण बघू शकतोय. कारच्या कारचं नुकसान झालेलं आणि किती मोठ्या प्रमाणावर ही कार या अपघात झाला असेल याचा अंदाज आपल्याला येऊ शकेल. आणि याविषयीच आपले प्रतिनिधी अमर काने आपल्यासोबत थेट नागपूरवरून जोडले गेलेत. अमर,
अ, अतिशय धक्कादायक अशी ही संपूर्ण घटना आहे. साडेसात ते आठच्या दरम्यान ही घटना घडली आहे आणि जी कार जी होती ते कार चालक जे होते ते आईचीच मंदिर जे लकडी पुलाकडून झेंडा चौकाच्या दिशेने जात होते, ते मद्यधुंद अवस्थेत असल्याचं सांगण्यात येत आहे. आणि पादचारी जे एक पुरुष, महिला आणि एक बाळ होतं त्यांच्या गाडीत, त्यांना त्यांनी धडक दिलेली आहे. आता एक प्रत्यक्षदर्शी आहे रौनक, म्हणून त्यांनी संपूर्ण घटना पाहिली. रौनक, आपने क्या देखा वहां पे?
वहाँ पे हम खड़े थे, मतलब हम ऐसे ही खड़े थे, तो वहाँ पे वो लेडीज और उसके हस्बैंड जा रहे थे बच्ची को लेके, तो वहां से पीछे से कार आई, बहुत स्पीड में थी, तो उसने वो उनको ठोक दिया, मतलब वो गिर गए। वो मतलब बहुत ही खराब परिस्थिति थी वहाँ की।
वो क- कौन सी परिस्थिति में जो कार चालक देखे आपने मध्य
कार चालक तीनों भी पीके थे और उनमें से दो जन भग गए थे, एक जन पकड़ी गया और वो जो लेडीज थी वो वुमेन थी जो थी कार के नीचे थी। फिर उनको हमने कार से मतलब कार उठाए, फिर वो वुमन को निकाले, वो बच्ची को पहले हॉस्पिटल में लेके चले गए।
तर आपण बघू शकतो अतिशय धक्कादायक ही संपूर्ण घटना आहे आणि खरं तर अ, अतिशय दाटीवाटीचा परिसर आहे. अशा अशा ठिकाणी वेगाने कार चालवत आणि क- किंबहुना मद्यधुंद अवस्थेत असलेले अ, तो कार चालक आणि त्याचे सगळे सहकारी होते. अतिशय धक्कादायक आहे आणि संताप आहे. आता कोतवाली पोलीस स्टेशनच्या बाहेर मोठ्या संख्येने लोक सुद्धा जमा झाले आहे आणि कार सुद्धा आणून ठेवलेली आहे. मोठ्या संख्येने लोक जमा होताना दिसत आहे. बाळाची जी प्रकृती आहे ती चिंताजनक असल्याचं सांगण्यात येत आहे आणि महिला आणि पुरुषाचीही लागलेलं आहे. महिलेची प्रकृती सुद्धा थोडी गंभीर असल्याचं सांगण्यात येत आहे. पुरुषालाही ऍडमिट करण्यात आलेलं आहे त्याच्यातल्या.
अगदी या सगळ्यामध्ये अमोल आपण बघतोय की परिस्थिती जी आहे त्या कारची अत्यंत भीषण झालेली आहे. त्यामुळे आपल्याला अंदाज येऊ शकतो की किती मोठी धडक असेल. ती कार तुमच्या बाजूला असेल तर थोडंसं दाखवाल की कशा पद्धतीनं हा सगळा अपघात झाला.
नाही, नक्कीच आपण कार आता अंधारात ठेवलेली आहे. थोडी पोलीस स्टेशनच्या परिसरात आहे. आपण आता पोलीस स्टेशनच्या बाहेरच्या परिसरात आहे आणि कार आपण बघू शकतो सगळ्यात महत्वाचं म्हणजे ती कार जी होती त्या कारमध्ये बाट- दारूच्या बाटल्या सुद्धा सापडलेल्या आहेत आणि ती कार आता पोलीस स्टेशनमध्ये आणून जप्त करण्यात आली. पण थेट हे लाईव्ह दृश्य अ, कारचे अ, पोलीस स्टेशनच्या आतमधले हे सगळे दृश्य बघू शकतो. हीच ती कार आहे. आपण जी त्याचे थेट दृश्य लाईव्ह मध्ये आपण बघू शकतो की यामध्ये हे तीन लोक होते, कार चालक आणि दोघ जण अ, त्यांच्यासोबत बसले होते. मद्यधुंद अवस्थेत असल्याची माहिती आहे.
आपण बघतोय या कारची अवस्था काय आहे आणि कशा पद्धतीनं हा सगळा अपघात झालाय. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या या कार चालकांनी, या तरुणांनी एका कुटुंबाला उडवलेला आहे, तीन जणांना उडवलेला आहे. त्यामधल्या बाळाची प्रकृती चिंताजनक आहे. धन्यवाद अमोल दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.